लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. समाज परिवर्तनाचे अग्रदूत, कामगार कष्टकरी वर्गाचा आवाज, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती अंभोरे गा गावात क्रांतीवीर लहुजी प्रतिष्ठान अंभोरे या संघटनेच्या वतीनं अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर बहुजन चळवळीचा इतिहास सांगणारे व संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा इतिहास सांगणारे अण्णाभाऊ साठे लिखित शाहिरी पोवाडे व गाणी ध्वनिक्षेपकाद्वारे वाजविण्यात आली. जयंतीनिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून सह्याद्री विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य खेमनर के जी सर उपस्थित होते. तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते, शिक्षक, स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी उपस्थिती लावली. त्यांनी आपल्या भाषणातून अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनकार्याचा आलेख उलगडताना त्यांच्या विचारांचा आजच्या काळातील प्र प्रासंगिकतेवर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे आयोजन क्रांतीवीर लहुजी प्रतिष्ठान अंभोरे या संघटनेच्या वतीने करण्यात आले. यावेळी प्राचार्य खेमनर के जी सर यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनपट, साहित्य, कथा, कादंबरी व वंचित समाजासाठी त्यांनी दिलेल्या लढ्याचा जागर उपस्थितांना अवगत करून दिला. अण्णाभाऊ साठेंच्या विचारांनीच समाजात खरी समता निर्माण होईल असा विश्वास अनेक मान्यवरांनी यावेळी व्यक्त केला. सह्याद्री बहुजन समाज संस्थेचे संचालक साधू खेमनर, सोसायटीचे चेअरमन रावजी खेमनर, रावसाहेब रावजी खेमनर, बाबुराव खेमनर यांनी आपली मनोगत व्यक्त केली. क्रांतीवीर लहुजी प्रतिष्ठानचे संस्थापक मार्गदर्शक गणेश भाऊ बलसाने यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाला अंभोरे गावातील नागरिकांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती.
आज अंभोरे या गावामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती साजरी होत आहे. अशा या कार्यक्रमासाठी अंभोरे गावचे माजी सरपंच सन्माननीय शिवराम पाटील खेमनर, मार्केट कमिटीचे माजी संचालक भाऊसाहेब पाटील खेमनर, अंभोरे विविध सेवा सोसायटीचे चेअरमन सन्माननीय रावजी बागा पाटील खेमनर, अंभोरे गावचे सरपंच भाऊसाहेब दगडू पाटील खेमनर आणि सर्वच या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ यांचं मी प्रथमतः अंभोरे गावच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी साधू पाटील सह्याद्री संस्थेचे संचालक साधू पाटील खेमनर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही स्वागत करतो. खऱ्या अर्थाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ही जयंती साजरी करत असताना खऱ्या अर्थाने सांगली जिल्हा जो आहे त्या जिल्ह्यातील वाळवा तालुका जो आहे या वाळवा तालुक्यामध्ये अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. त्यांच्या आईचं नाव वालूबाई आणि खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ साठे जे आहेत फक्त दीड दिवस त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, कुणाला पटणार नाही. खऱ्या अर्थाने दीड दिवस म्हणजे या ठिकाणी हा कालावधी त्याची ग्रीन बुकावर सुद्धा नोंद करावी लागेल. परंतु खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ साठे यांनी शिक्षण कमी असताना सुद्धा पवाडे असतील, कादंबरी असतील, त्यांच्या पस्तीस कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत आणि त्यांची गाजलेली फकीरा ही जी कादंबरी आहे ही सर्वांना ज्ञात आहे. मुंबई ही महाराष्ट्रापासून वेगळी होऊ नये यासाठी सुद्धा अण्णाभाऊ साठेंनी खूप प्रयत्न केले. त्यानंतर त्यांना तीन अपत्य होती, त्यांचे दोन विवाह झाले होते. असा हा अण्णाभाऊंचा एक प्रवास आहे. निश्चितच आजच्या दिवशी अण्णाभाऊ साठे यांना मी विनम्र अभिवादन करतो. थांबतो.
सर्व बंधू आणि भगिनींनो, आज अंभोरे गावामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यासाठी अंभोरे गावातील जे कार्यकर्ते त्यांनी खूप असं परिश्रम घेतले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लोककलेतून समाजाची जागृती केली आणि समाजाला जागं केलं. सरांनी आताच सांगितलं, त्यांचं फक्त दीड दिवसाचं शिक्षण होतं. त्यांनी शिक्षण का नाही घेतलं याचा अर्थ असा होता का पूर्वी या अशा आपल्या दलित समाजाला लोकांची वागणूक वेगळी असायची, त्याच्यासाठी त्यांना शिक्षण घेता आलं नाही, समाज आडवा आला, त्याच्यामुळं त्यांनी ते ध्येय धरलं आणि पूर्णपणे त्यांनी कादंबऱ्या काढल्या. तुम्हाला सांगतो, पूर्णपणे जागृती केली, दुसऱ्या देशात सुद्धा त्यांचं नाव गेलं. असे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी अंभोरे गावच्या वतीनं, अंभोरे सेवा सोसायटीच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साठे यांची जयंतीनिमित्त जमलेले कार्यकर्ते तसेच अण्णाभाऊ साठेची जयंती साजरी करण्याकरता गणेश बालसरांनी चांगले श्रम घेतले, त्यांचे सहकार्यांनी सुद्धा चांगले श्रम घेतले आणि मग ती जयंती साजरी केली. अण्णाभाऊ साठेच्या बाबतीत सांगायचं, अण्णाभाऊ साठे हा महाराष्ट्रात नाही पण परदेशात सुद्धा त्यांचे कार्य होते. असे अण्णाभाऊ साठे होते. दलित समाज कुठल्या समाजावर अन्याय नाही हो म्हणून त्यांनी कार्य केले.
अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे आणि या जयंतीसाठी आपण सर्वजण जमलो आहोत. आणि गणेश मित्र मंडळाने जो परिश्रम घेऊन जो कार्यक्रम घडवला तेव्हा गणेशचे सुद्धा आभार. आणि अण्णाभाऊ साठे हा एक जगात वेगळाच माणूस होता, तर त्याच्या फकीरा या कादंबरीला डॉक्टरेट ही पदवी मिळालेली आहे. सर, बरोबर आहे का? त्यांच्या या जे यांनी जे ग्रंथ काढलाय त्या ग्रंथाला त्यांना डॉक्टरेट ही पदवी मिळालेली आहे. अशी दुसरी कोणालाच मिळालेली नाही आतापर्यंत. आणि त्यांच्या शाहिरीच्या बळावर त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले, अनेक कादंबऱ्या लिहिल्या, त्याच्यामध्ये त्यांना डॉक्टरेट ही पदवी मिळाली. आणि अशी शाहिरीवर कोणाला अजूनपर्यंत पदवी मिळालेली नाही. तरी आपल्या गावच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांना आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आपल्या अंभोरे येथे अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा केलेला आहे. या अंभोरे गावामध्ये सर्व क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. अण्णाभाऊ साठेंचं कार्य अतिशय मोलाचं आणि मोठं कार्य आहे. त्या कार्याला आपण सर्वजण त्या कार्याप्रमाणे जर आपण चालत राहिलो तर निश्चितच राज्याला आणि देशाला त्या कार्याचं कौतुक वाटेल असं मला वाटतं. आणि अण्णाभाऊला मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे. त्यांच्या पस्तीस कादंबऱ्या आणि पंधरा लोकनाटके लोकनाटक आणि चित्रपट काही त्याच्यामध्ये दहा चित्रपट काढलेले. तरी अण्णाभाऊंचं कार्य सांगता सांगता अण्णाभाऊ साठे वाचले तर जगाला कळेल, पण अण्णाभाऊ साठे वाचले पाहिजे. तरी अण्णाभाऊंचं रशियामध्ये फार मोठं स्वागत झालं आणि रशियामध्ये त्यांचा फार मोठा पुतळा आहे. तरी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याला एकशे पाचव्या जयंतीला भारतीय लहुजी सेनेच्या वतीनं अभिवादन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अंभोरे विविधकारी सेवा सोसायटीचे चेअरमन यांचंही मी मनपूर्वक आभार मानतो. त्याप्रमाणे सह्याद्री संस्थेचे संचालक साधू पाटील खेमनर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे माजी सरपंच शिवराम सखाराम पाटील खेमनर हेही उपस्थित राहिले, त्यांचेही मनपूर्वक स्व-, आभार मानतो. त्याचप्रमाणे मार्केट कमिटीचे माजी संचालक रावसाहेब पाटील खेमनर हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे आभार मानतो. अंभोरे गावचे सरपंच भाऊसाहेब दगडू पाटील खेमनर हे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने हा आजचा जो कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला असे गणेश बलसाने सर यांचेही मनपूर्वक आभार मानतो. या कार्यक्रमासाठी सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वांचंच या ठिकाणी मी आभार मानतो. थांबतो.
अंभोरे ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच सुरेखा भाऊसाहेब खेमनर, भाऊसाहेब खेमनर, चिमा भागा खेमनर, शिवराम सखाराम खेमनर, ग्रामपंचायत सदस्य माणिक पवार, त्र्यंबक कोंडाजी भास्कर, बाबुराव पिरताजी खेमनर, कृष्णा लक्ष्मण हळनर, लक्ष्मण किसन खेमनर, सीताराम दगडू खेमनर, म्हसू मारुती खेमनर, मतू खंडू साळवे, रमेश चंद्रकांत बलसाने, बाजीराव गंगा जगनर, अण्णा लक्ष्मण हळनर, सूर्यभान खेमनर, भीमा लक्ष्मण बर्डे, आकाश बलसाने, विशाल बलसाने, अशोक शिंदे, मल्हारी शिंदे, राहुल उमाजी खेमनर, वाल्मिक सोपान खेमनर व्हाईस चेअरमन, प्रकाश बलसाने, प्रकाश यादव, सुरजित खेमनर, कोंडाजी कडनर, संपत बुरंगुले, अण्णासाहेब हळनर, प्रेमजीत इष्टे, सोपान काशीनाथ खेमनर, भाऊसाहेब दगडू खेमनर, संतोष बलसाने, गोरक्ष खेमनर यांसह अंभोरे गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahasatta news bureau, Sangamner.